गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक पंधरा मार्च व पंचवीस सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द व्हावा, सोबत विद्यार्थ्यांच्या हिताच्या योजनांची अंमलबजावणी, शिक्षकांचे अत्यंत महत्त्वाचे सेवा आर्थिक विषयक प्रलंबित प्रश्न, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना किंवा सरसकट निवड श्रेणी, विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता वेतन श्रेणी, शिक्षकांच्या वेतन त्रुटी, जाहिरातीच्या अनुषंगाने एकोणीसशे ब्याऐंशीचे पेन्शन आदेश, मुख्यालय निवासाची सक्ती, तसेच शिक्षकांना दैनंदिन अध्यापनात अडसर निर्माण करणारे उपद्रवी उपक्रम, ऑनलाईन कामांची बजबजपुरी, शालेय पोषण आहार योजना अशा अनेक गोष्टींमुळे त्रस्त झाल्यामुळे राज्यात शिक्षक बांधवांनी सर्व शिक्षक संघटनांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पंचवीस सप्टेंबर रोजीच्या रजा आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि शिक्षक बंधू रस्त्यावर उतरले. आंदोलनाची दखल घेऊन माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी तात्काळ त्याच दिवशी दुपारी चार वाजता संघटना पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन मीटिंग लावली. ऑनलाईन मीटिंगमध्ये सार्थक चर्चा होत नसल्याने प्रत्यक्ष फेस टू फेस मीटिंग घेण्याची विनंती संघटनांद्वारे करण्यात आली. त्यावेळी माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सोमवारी किंवा मंगळवारी मुंबई येथे मीटिंग लावण्याबाबत आश्वस्त केले आहे. दरवर्षी गांधी जयंतीनिमित्त वर्धा जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. यावर्षी वर्धा, सेलू व देवळी शाखेच्या वतीने वीसवे रक्तदान शिबिर पाच ऑक्टोबर रोजी संपन्न होत आहे. सातारा जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेचा शताब्दी महोत्सव माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या अध्यक्षतेत बावीस सप्टेंबर रोजी पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष माननीय विजयजी कोंबे यांचा सत्कार करण्यात आला. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत आसगावकर, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंग राजे भोसले यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयरावजी शिंदे, सातारा बँकेचे चेअरमन किरणजी यादव, राज्य सरचिटणीस राजनजी कोरगावकर, राज्य उपाध्यक्ष राजनजी सावंत, कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर तथा शिक्षक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सातारा येथे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे तसेच सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष किरण यादव यांची भेट घेत शिक्षण सेवक पद रद्द करण्यात यावे याबाबतचे निवेदन दिले. त्यावर राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी सदर पद रद्द करण्याच्या बाबतीत प्रयत्न केला जाईल असे आश्वस्त केले.
पंढरपूर तालुका शाखा कार्यकारिणीचे गठन एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. अध्यक्ष म्हणून रमेश खारे आणि सरचिटणीस म्हणून सुधीर अडगळे यांची निवड करण्यात आली. आमदार समाधानदादा आवताडे, महिला बालकल्याण समिती सभापती सौ रजनीताई देशमुख, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या हस्ते दोहोंचा सन्मानपूर्वक सत्कार करून निवडपत्रे देण्यात आली. यावेळी जिल्हा कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजाराम बनसोडे, राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल बंडगर, जिल्हा नेते अमोघ सिद्ध कोळी, डॉक्टर सचिन लादे, पतंगराव बाबर, चंद्रकांत पवार, गंगाधर जुंदळे यांच्यासह शिक्षक समितीचे पंढरपूर तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी तसेच शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, खासदार, माढा लोकसभा यांनी सोलापूर येथे पंचवीस सप्टेंबर रोजी झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या आंदोलनास पाठिंबा देत शुभेच्छापर संदेश दिला होता. त्यांच्या योगदानाबाबत समन्वय समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शरद रुपनवर, मोहन बाबर, अनिल भगत पदाधिकारी उपस्थित होते. जुन्नर तालुका शाखा, जिल्हा पुणे यांच्यातर्फे विद्यार्थी शिक्षक गुणवत्ता गौरव सोहळा दोन ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागपूर जिल्हा शाखेची कार्यकारिणी सभा दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अध्यापक भवन, नागपूर येथे जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीची आढावा बैठक आभासी पद्धतीने एकोणतीस सप्टेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीला राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, सरचिटणीस राजन कोरगावकर तसेच राज्य विभाग पदाधिकारी आणि सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष व सरचिटणीस उपस्थित होते. सर्व शिक्षक संघटनांच्या आवाहनानुसार राज्यातील शिक्षक बांधव हे मोठ्या प्रमाणात तथाकथित प्रशासकीय व्हॉट्सअप ग्रुपवरून बाहेर पडले. त्या सर्वांचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी आभार मानले आहेत. सदर ग्रुपवर पुन्हा कोणीही जॉईन होऊ नये आणि जे बांधव अद्यापही तथाकथित प्रशासनिक व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत त्यांनी सदर ग्रुपवरून लेफ्ट व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. आजच्या बातमीपत्रात इथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.